अजितदादाची विचार अल्पसंख्याक समाजात पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र पिंजून काढणारे आमदार इद्रिसभाई नाईकवडी. ताहिर बेग मिर्झा.
धुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे माजी प्रदेशाध्यक्ष तथा विधान परिषदेचे राष्ट्रवादीचे आमदार इद्रिसभाई नाईकवडी यांनी राष्ट्रवादी पक्षाचे ध्येय धोरण व शिव शाहू फुले आंबेडकर विचारधारा व अजितदादा पवार साहेबांचे विचारसारणी जनतेपर्यंत व अल्पसंख्याक समाजाच्या पर्यंत पोहोचविण्यासाठी महाराष्ट्र पिंजून काढणारे आमदार इद्रिसभाई नाईकवडी यांनी अल्पसंख्याक विभाग राज्य प्रमुख पदाचा राजीनामा देऊन एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून पक्षाच्या प्रत्येक कामात स्वतःला झोकून देऊन काम करण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी सैनिकाला माझा सलाम. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय सरचिटणीस ताहिर बेग मिर्झा यांनी व्यक्त केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रीय कार्य अध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे व अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय ॲडव्होकेट सय्यद जलालुद्दीन यांनी सर्वांनी विश्वास टाकून अल्पसंख्याक विभागाच्या राज्यप्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. त्यांनी अत्यंत जबाबदारी पार पाडली. पक्ष मजबूत पायाभूत करण्यासाठी, पक्षाचा विचारांचा प्रसार करण्यासाठी आणि पदाधिकारी व कार्यकर्त्यांना बळकट केले. महाराष्ट्रात राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभाग मजबूत राहिला पाहिजे. महाराष्ट्राचा दोनदा दौरा करून मेहनत घेतली. पक्ष बळकटीकरण करण्यासाठी विधानसभा निवडणुकीत अल्पसंख्याक बहुल भागात जाऊन पक्षवाढीसाठी प्रयत्न केला. पक्षाचा प्रचार व प्रसार केला. अजितदादा पवार साहेबांचे विचारसरणी जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी महाराष्ट्रभर दौरे केले. अल्पसंख्याक समाजाला अजितदादांची महायुतीत जाण्याची भूमिका पटवून दिले. तसेच अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी अनेक लोककल्याणकारी योजनाबाबत जनतेला माहिती देऊन प्रचार व प्रसार केला. नाईकवडी यांनी संपूर्ण महाराष्ट्राचे दोनदा दौरे करून महाराष्ट्र पिंजून काढले. यात अल्पसंख्याक समाजातील नेते मंडळी, नगरसेवक, विविध पदाधिकाऱ्यांना पक्षात प्रवेश करून घेतले आहे. सदरच्या दौऱ्यादरम्यान ताहिरबेग मिर्झा धुळे समन्वयक व सय्यद हसीन अख्तर बीड यांनी प्रसिद्धी प्रमुख म्हणून जबाबदारी पार पाडली आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या वाढीसाठी महाराष्ट्र पिंजून काढणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष तथा आमदार इद्रिसभाई नाईकवडी साहेब अल्पसंख्याक राज्यप्रमुख पदाचा जबाबदारीतून मुक्त होत आहे. अल्पसंख्याक राज्यप्रमुख पदाची नवीन जबाबदारी बुलढाणा जिल्ह्यातील ॲडव्होकेट नाझीर काझी यांना सोपवण्यात आली आहे. आमदार इद्रिस नाईकवडी यांना पक्षाच्या वाढीसाठी केलेल्या कामाची पावतीला माझा सलाम या शब्दात ताहिरबेग मिर्झा यांनी आपले विचार व्यक्त केले व आमदार इद्रिसभाई नाईकवडी यांना भावी वाटचालीस अनंत शुभेच्छा दिल्या.
आपण पाहत आहात R Z twenty four news Marathi, आपली माती आपली माणसे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, phone eight one four nine seven nine seven nine six one. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल.